मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत ठाण्यातील महिलांच्या बँक खात्यात दोन महिन्यांचा हप्ता म्हणजेच तीन हजार रुपये जमा झाल्याने ठाण्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कार्यालयात महिलांनी उत्साहाने जल्लोष साजरा केला. या योजनेमुळे महिलांना आर्थिक सहाय्य मिळण्यास मदत होणार असल्याचे मत महिलांनी व्यक्त केले आहे. या योजनेमुळे महिलांच्या आर्थिक स्थितीत सुधारणा होण्याची अपेक्षा आहे. राज्य सरकारने यासाठी मोठी आर्थिक तरतूद केली आहे, ज्यामुळे पुढील अनेक वर्षे या योजनेतून महिलांना मदत मिळणार आहे. विरोधकांनी कितीही टीका केल्या तरी सरकारने या योजनेवर ठाम राहण्याचे ठरवले आहे, असे राष्ट्रवादी काँग्रेस प्रदेश प्रवक्ते रिटेक प्रदेश प्रवक्ते आनंद परांजपे यांनी सांगितले आहे. ही योजना महिलांच्या विकासासाठी मोलाची ठरणार आहे. सतरा तारीख आधीच पैसे खात्यात जमा झाल्याने आम्ही उपमुख्यमंत्री अजित पवार यांना राखी पाठवणार असल्याचे महिलांनी सांगितले आहे.
सर्व महिला सतरा तारखेला पैसे येणार होते, पण त्याच्या अगोदरच पैसे अकाउंटला आलेले आहेत. पण त्या पैशातून सर्वप्रथम आम्ही सगळ्या महिला भगिनी दादांना राखी पाठवणार आहोत.
या योजनेची घोषणा माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेबांनी केली आणि याला भक्कम असा पाठिंबा मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिला. त्या दिवसापासून सातत्यानं खोटं नॅरेटिव्ह maharashtra मध्ये सेट करण्यात आलं. पहिले सांगितलं की वित्तीय तयारीच नाही, शासनाकडे पैसे नाहीत, हे सांगितण्यात आलं. त्याच्यानंतर सांगितलं की तुमच्या अकाउंटमधनं पैसे काढले जातील. त्याच्यानंतर सांगण्यात आलं की तुमच्या अकाउंटची सगळी माहिती सरकारला मिळेल. पण या सगळ्या गोष्टी खोल फोल ठरलेल्या आहेत आणि महाविकास आघाडीच्या नेत्यांनी आता आपलं तोंड तमाम maharashtra तल्या माता भगिनींना दाखवू नये. माननीय अजितदादा पवार साहेब असतील, मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे असतील, उपमुख्यमंत्री अज देवेंद्रजी असतील आणि आमच्या महिला व बालविकास खात्याच्या मंत्री कुमारी अदितीताई तटकरे असतील, या सगळ्यांचे मनापासून मी आभार व्यक्त करतो. राष्ट्रवादीच्या या कार्यालयातनं आम्ही एक जुलैपासूनच फॉर्म भरण्याची सुरू केलं होतं. माझ्याबरोबर जिल्ह्यामध्ये काम करणाऱ्या आमच्या महिला जिल्हाध्यक्ष सौ वनिताताई गोटपगार असतील, खिलारेताई असतील, पेंढारेताई असतील, सर्वच माझ्या महिला पदाधिकाऱ्यांनी अहोरात्र मेहनत करून ठाण्यातील अनेक माता भगिनींचे फॉर्म आम्ही भरले आणि आम्हाला याचा आनंद आहे की काल स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला रक्षाबंधनाच्या आधी तमाम ठाण्यातल्या माझ्या माता भगिनींच्या अकाउंटमध्ये पैसे येण्याची सुरुवात झालेली.
सर, जितेंद्र आव्हाड म्हणतात बहिणी रडत आहे, भावामध्ये काय चाललेलं आहे?
अहो, आजच्या चांगल्या दिवशी कुठे नेगेटिव्ह माणसाचं नाव घेताय? आयुष्यभर खोटं बोल, आयुष्यभर. अहो, ज्यांच्या पक्षाने त्यांची बाजू घेतली नाही, संभाजीराजांच्या कार्यकर्त्यांनी त्यांची गाडी फोडल्यानंतर त्यांना फार महत्व देऊ नका आजच्या चांगल्या दिवशी.
सर, एकीकडे कुठे अजितदादा म्हणाले की मी चूक केलेली आहे, सुमित्रा पवार यांना त्या ठिकाणी निवडणूक उभी.
याबद्दलची मीडियाशी बोलताना माननीय अजितदादा पवार साहेबांनी आपलं वक्तव्य केलंय, याच्यावर मी अधिक बोलू इच्छित नाही. आमचे प्रांताध्यक्ष खासदार सुनील तटकरे साहेबांनी पत्रकारांशी बोलताना हे स्पष्ट केलं की आम्ही वेगळी राजकीय भूमिका माननीय अजितदादा पवार साहेबांच्या नेतृत्वावर घेतल्यानंतर महायुतीमध्ये जाण्याचा आम्ही एक कॉन्शियस डिसिजन घेतला आणि येणारी विधानसभेची निवडणूक महायुतीमध्येच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पूर्ण ताकदीने महायुतीचा घटक पक्ष म्हणून आम्ही लढू.
चिंगीच्या भातुकलीसारखाच आपणही आनंदानं आपला संसार उभारतो, कष्टानं एक एक वस्तू जमवतो, पण अचानक नियती डाव साधते आणि अवघा संसार उधळून लावते. भूकंप, पूर, चक्रीवादळ, गारपीट, वीज कोसळणे अशी अनेक संकटं maharashtraवर आली. त्यात अनेकांचे संसार उद्ध्वस्त झाले. अशा संकटामध्ये गरज असते ती आपुलकीची आणि भक्कम आधाराची, अश्रू पुसून पुन्हा आनंद फुलवण्याची. शासनानं हेच कर्तव्य पार पाडले. आपत्तीग्रस्तांना आर्थिक सहाय्य, सुरक्षित निवारा दिला. त्यांच्या आरोग्याची, मुलांच्या शिक्षणाची काळजी घेऊन त्यांच्या जीवनात आनंद फुलवला. मदतीतून नवजीवन, आनंदाचे पुनर्वसन. आपत्ती व्यवस्थापन, मदत व पुनर्वसन विभाग, maharashtra शासन.